नमस्कार मंडळी, तर आज आपण गव्हाच्या पिठापासून पौष्टिक अशी एक नाश्त्याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी एका ताटामध्ये मी इथं 2 वाट्या गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. पीठ तुम्ही न चाळता देखील घेऊ शकता. त्यानंतरच या पिठामध्ये मी इथं चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. त्यानंतरच या पिठामध्ये आपण हे कणिक तयार करून घेणार आहोत. अगदी थोडं थोडंसं पाणी टाकून आपण याचं घट्ट स्वरूपामध्ये इथं कणिक तयार करून घेणार आहोत. रोजच्या चपातीसाठी आपण जसं कणिक भिजवतो किंवा तयार करतो अगदी त्यापेक्षा वेगळं घट्ट स्वरूपामध्ये आपण याचं कणिक तयार करून घेणार आहोत. तर या गव्हाचं कणिक मी इथं तयार करून घेतलेलं आहे. बघू शकता, अगदी अशा मध्यम स्वरूपामध्ये न ठेवता घट्ट कणिक तयार केलेलं आहे. हे कणिक एका पोळपाटावरती घेऊया. आता या कणकेचे एक समान आकाराचे इथं 4 पिठाचे कणकेचे मी इथं गोळे तयार करून घेतलेले आहेत. याच पिठापैकी एक कणकेचा गोळा मी इथं पोळपाटावरती घेतलेला आहे. अधूनमधून कोरडं पीठ लावून आपण याची एक पातळ अशी चपाती इथे लाटून घेणार आहोत. संपूर्ण एक पातळ चपाती मी इथं लाटून घेतलेली आहे. आता यानंतर एका चाकूच्या किंवा सुरीच्या साहाय्याने या चपातीचा चारही बाजूने आपण असा भाग काढून घेणार आहोत. तर इथं पाहू शकता, संपूर्ण चपाती म्हणाल तर इथं चौकोनी आकारामध्ये मी इथं कापून घेतलेली आहे. आता हा जो चौकोनी आकार तयार झालेला आहे यामध्ये सुद्धा पुन्हा आपण 1 ते 1.25 इंच अंतरावरती उभ्या साईडने अशा रेषा किंवा ह्यावरती बघू शकता अशी कापून मी इथं घेतलेली आहे. त्यानंतर पुन्हा एकदा आडव्या बाजूने देखील ह्या चपातीवरती मी असा आकार तयार करून घेतलेला आहे. आता हा जो चौकोनी आकार तयार झालेला आहे यामधीलच इथं बघू शकता जे चपातीचं कणिक चौकोनी आकारामध्ये आपलं तयार झालेलं आहे, विरुद्ध दिशेमध्ये यांचे आपण तोंड इथं जोडून घ्यायचे आहेत बघू शकता, आणि एक सुंदर असा आकार इथं तयार करून घेणार आहोत. तर याच पद्धतीने सर्व या पिठाचे कणकेचे मी इथं अशाच आकारामध्ये सर्व हा नाश्ता इथं तयार करून घेतलेला आहे. अजूनही जे आपले 3 कणकेचे गोळे शिल्लक होते त्यांचा देखील अशाच प्रकारे चपाती लाटून मी असा इथं आकार तयार करून घेतलेला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, अगदी असा छान असा आकार मी इथं देऊन घेतलेला आहे. त्यानंतरच हा नाश्ता आपण इथे थोडासा उकडून घेणार आहोत. त्यानंतर इथं कढईमध्ये ठेवलेलं आहे पाणी उकळी येण्यासाठी. आता कढईमध्ये जे पाणी ठेवलेलं आहे यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया, म्हणजे आपल्या नाश्त्याची चव अगदी आहे तशीच राहील. तर यासाठी चवीनुसार मीठ टाकलंय. त्यानंतरच या पाण्यामध्ये आपण टाकूया 1 चमचा तेल. तेल टाकल्यानंतर काय होतं की जो नाश्ता आहे तो एकमेकांना चिकटला जाणार नाही, चिकट होणार नाही, अगदी मोकळा सुटसुटीत होईल.
त्यानंतर इथं पाहू शकता या पाण्याला छान अशी उकळी सुरुवात झालेली आहे. उकळी आल्यानंतर या पाण्यामध्ये आपण जे गव्हाचा पिठाचा नाश्ता तयार केलेला आहे तो या पिठामध्ये आपण सर्व असा इथं टाकून घेतलेला आहे. आता हा नाश्ता टाकल्यानंतर छान अशी याला उकळी यायला सुरुवात देखील झालेली आहे. आता अधूनमधून एका चमच्याच्या किंवा उलथन्याच्या साहाय्याने असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. इथं बघू शकता म्हणजे काय होतं की हा नाश्ता एकमेकाला चिकटला जाणार नाही. तर इथं बघू शकता छान अशी उकळी देखील आली आहे. 10 मिनिटं मध्यम आचेवरती आपण झाकण न ठेवता हा नाश्ता इथे वाफाळून घेणार आहोत, पाण्यामध्ये शिजवून घेणार आहोत. 10 मिनिटं झालेली आहेत. आता एक झाऱ्याच्या साहाय्याने आपण हा नाश्ता काढून घेणार आहोत. तर या पद्धतीने झाऱ्याच्या साहाय्याने हा सर्व नाश्ता इथं काढून घ्यायचा आहे. त्यानंतर हा आपण जो नाश्ता शिजवून घेतला याला आता फोडणी देऊया. त्यासाठी गॅसवरतीच कढईमध्ये मी इथं घेतलेला आहे 2 चमचे तेल. तर त्यानंतर बघू शकता या तेलामध्ये तेल छान असं तापल्यानंतर यामध्ये टाकूया 5 ते 6 कढीपत्त्याची पानं आणि त्यानंतर यामध्ये टाकूया तेलासोबतच इथे जिरे. तर एक छोटा चमचा जिरा मी या तेलामध्ये छान असं टाकलेला आहे. जिरं देखील तेलामध्ये छान असं फुलल्यानंतर यामध्ये मी 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेला आहे. आता हा कांदा आपण तेलामध्ये थोडासा रंग बदलेपर्यंत परतून घेऊया. कांद्याचा रंग बदलल्यानंतर यामध्ये एक पिकलेला लाल टोमॅटो तो देखील असा बारीक चिरून यामध्ये परतून घ्यायचा आहे आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून या देखील आपण टोमॅटोसोबत परतून घेणार आहोत. यानंतर यामध्ये मी टाकलेलं आहे ते म्हणजे चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यानंतर हे पुन्हा परतून घेऊया. यामध्ये अगदी पाव चमचा हळद पावडर देखील मी इथं टाकून घेतलेले आहे. आता हे पुन्हा एकदा छान असं परतून घेऊया. जर तुम्हाला याच्या व्यतिरिक्त अजून काही भाज्या आवडत असतील तर तुम्ही याच्यामध्ये जसं बीन्स, कोबी, त्यानंतर वाटाणा हे देखील आवडीप्रमाणे याच्यामध्ये टाकू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आणि त्यानंतर मी याच्यामध्ये आवडीनुसार टोमॅटो सॉस किंवा टोमॅटो केचप सॉस याच्यामध्ये थोडासा टाकलेला आहे. आता हा छान असा पुन्हा एकदा परतून घेऊया आणि यानंतर आपण जो नाश्ता शिजवून घेतला होता तो आता इथं आपण इथं टाकायचा आहे कढईमध्ये आणि आता आपण हा नाश्ता इथे परतून घेणार आहोत. तर बघू शकता हा नाश्ता इथं छान असा परतून घेऊया. बघू शकता नाश्ता शिजवताना यामध्ये आपण तेल टाकलं होतं, सोबतच मीठ देखील टाकलं होतं, यामुळे चव देखील बिघडत नाही आणि नाश्ता देखील अगदी मोकळा सुटसुटीत इथे तयार झालेला आहे, कुठेही चिकटलेला नाहीये. तर याच पद्धतीने 2 ते 3 मिनिटं मंद ते मध्यम आचेवरती हा नाश्ता इथं झाकण न ठेवता छान असा परतून घेतलेला आहे. आता यानंतरच आपण यावरती झाकण ठेवूया, फक्त 1 मिनटं इथं वाफ काढून घेऊया. तर इथं बघू शकता आपला हा मस्त असा गव्हाच्या पिठाचा इथे नाश्ता तयार झालेला आहे. बघू शकता मुलांना बाहेरचं खायला न देता, म्हणजे मुलं आजकाल मॅगी, पास्ता असे पदार्थ, नूडल्स हे पदार्थ खायला खूपच पसंत करतात. तर मुलांना असं बाहेरचं खायला न देता घरामध्येच असलेल्या आपल्या गव्हाच्या पिठापासून तुम्ही असा हा एक अर्धा तासामध्ये म्हणाल तर हा नाश्ता रेडी करू शकता, तयार करू शकता. तर तुम्हाला आजची ही रेसिपी अगदी नवीन पौष्टिक म्हणाल तर ही गव्हाच्या पिठापासून बनवलेली ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन आणि छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या या चॅनलवरती आपण पुन्हा भेटूया एखाद्या छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत तुम्ही हा नाश्ता तुमच्या मुलांना, घरातील व्यक्तींसाठी सुद्धा बनवू शकता. हा नाश्ता दिसायला जेवढा सुंदर, खायलाही तेवढाच अगदी अप्रतिम आहे. गव्हाचं पीठ जे की आपल्या शरीरासाठी हानिकारक नाहीये, अगदी उत्तम आहे. तर ह्याच पिठाचा वापर करून हा नाश्ता नक्की बनवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा.